Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्कार, सुस्वागतम. या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके फलटण तालुक्याचे माजी खासदार, आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा असतील, आपले फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार सचिनदादा पाटील असतील, फलटणचे नवनिर्वाचित झालेले नगराध्यक्ष शमशेरदादा असतील, आमच्या सर्व महिलांच्या गळ्यातील ताईत म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या जिजामाला वहिनीसाहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हा परिषद कोळकी गटातून जयकुमारदादा शिंदे उभे आहेत आणि कोळकी गणातून पंचायत समितीसाठी विकासभैया नाळे उभे आहेत. तरी आमचं अशी विनंती आहे सर्वांना की आपण सर्वांनी येत्या 7 तारखेला शनिवारी या दोन्ही उमेदवारांना कमळाचं बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. का तर आपले रणजितदादा यांनी आपल्या फलटण तालुक्यासाठी विकासाचं पर्व आणलेलं आहे. विकास कामे सांगायची म्हटलं तरी दादांनी आज आपला फलटण तालुका निरा देवधर धोंबलकवडीचं पाणी आणून सुजलाम सुफलाम केलेलं आहे. आज आपण बघत आहोत रस्त्याची काय परिस्थिती आहे, फलटणचे सगळे रस्ते खळकिळे झालेले आहेत. दादांनी एवढा निधी कोट्यवधी निधी दादांनी आपल्या फलटणसाठी आणलेला आहे. दादांनी एवढी कामं आणलेली आहेत की RTO office आणलेलं आहे, महिलांसाठी एक प्रशस्त जिम दादांनी या ठिकाणी आणलेले आहे, तसेच बऱ्याच प्रकारची न्यायालये आणलेले आहेत. आपले अजितदादा गेले, अजितदादांनी आणि रणजितदादांनी आपल्या ST stand आहे, या स्टँडसाठी 18 कोटीचा निधी दिला होता. आणि अजितदादांचं एक स्वप्न होतं की जसं माझा बारामती तालुका आहे तो तालुका फलटणसारखा, फलटण हे बारामतीसारखं सुजलाम सुफलाम करण्याचं दादांचं स्वप्न होतं. आज दादांचं नाव घेतलं तरी माझ्या अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी येत आहे, कारण दोन्ही दादांनी मिळून हे विकासाचं पर्व करायचं होतं. आणि आपले जयकुमार दादा असतील, रणजित दादांनी जयकुमार दादांना संधी दिली, आज एका ड्रायव्हरच्या मुलाला त्यांनी संधी दिली आहे. आणि जयकुमार दादा हे 24 तास आमच्यासाठी उपलब्ध असतात, ते काय एसीत फिरणारे नाहीत किंवा आता प्रचारापुरते आपल्यासाठी उपलब्ध राहणार नाहीत आणि प्रचार संपला, मतदान झालं की त्यांचा फोन लागणार नाही असं नाही. पुढील उमेदवार तसेच आहेत. आणि आमचे पंचायत समितीचे विकास भैया नाळे यांची तर तुम्ही माहिती घ्या, ते 24 तास आता ग्रामपंचायत सदस्य होते, एवढ्या सर्वांच्या काही समस्या असतात, त्या समस्या सोडवण्यात ते अग्रेसर आहेत. आणि आपला पुढचा उमेदवार पहा तुम्ही, ते तर DSC खिशात घेऊन फिरत असतात. आज ते जर DSC खिशात घेऊन ग्रामपंचायतमध्ये फिरत असतील, असे उमेदवार जर तुम्ही पंचायत समितीत लावले तर तुम्हीच या गोष्टींचा पूर्णपणे विचार करावा असं मला वाटतं. आणि आम्ही सोनवडी असेल, भाडळी खुर्द असेल, भाडळी बुद्रुक असेल, नंतर गिरवी असेल, आमच्या ज्या गणातील सर्व गावे आहेत त्या ठिकाणी आमचा महिलांचा प्रचार अगदी चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
आणि आज आम्ही कोळकीत प्रचार करत आहोत. प्रचार करताना सुद्धा आम्हाला अगदी चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळतो, कारण सर्वजण म्हणतात की 30 वर्ष जो फलटण तालुका पाठीमागे गेलेला आहे तो रणजितदादाच पुढे नेण्याचं काम करणार आहेत. त्यामुळे आमच्या महिलांनी आणि आमच्या वहिनीसाहेब प्रत्येक ठिकाणी हळदी कुंकाचे कार्यक्रम घेतात, महिलांना उत्स्फूर्त प्रतिसाद देतात आणि आपल्या रणजितदादांच्या पाठीमागे आपले महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब आहेत. तसेच त्यांच्याबरोबर आपल्या महाराष्ट्राचे लाडके सर्वांचे मुख्यमंत्री, आमच्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आज देवा भाऊ आमच्याबरोबर आहेत आणि त्यांनी एवढ्या योजना आणलेल्या आहेत महिलांसाठी, त्यामुळे आमचा पूर्ण पाठिंबा भाजपलाच असणार आहे. आणि आता तर काय झालंय, वातावरण फिरलंय, परिवर्तन घडलंय, वातावरण फिरलंय, परिवर्तन घडलंय. नाद करायचा नाही भाजपचा, नाद करायचा नाही कमळाचा, असं आमचं नाही तर सर्व मतदार बंधूंचं ठरलंय, सर्व मतदार बंधूंचंच ठरलंय. आज मला एक खंत फक्त वाटते की आमच्याबरोबर काशीद भैया आणि आमच्या सुनीताताई प्रचारात नेहमी असायच्या. आमच्या सुजाताताईंना खूप भीती वाटायची की प्रचारात कसं होईल, पण आमच्या सुनीताताई काशीदताई नेहमी सांगायच्या की गुलाल आपलाच आहे, आपले दोन्ही उमेदवार अगदी लीनने निवडून येणार आहेत. की आज माझ्या बोलताना सुद्धा अंगावर काटा येत आहे की आज मला सर्व जनतेला एक आव्हान करायचं आहे की बाळासाहेब काशीद आणि सुनीताताई सारखी माणसं आम्ही गमावलेली आहेत आणि त्यांची शेवटची इच्छा असं असतं की स्वर्गवासी झालेल्या माणसाची शेवटची इच्छा पूर्ण करायची असती आणि आम्ही त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तन मन धनापासून आम्ही हा प्रचार करत आहोत. आणि मी अजितदादा पवार असतील, काशीद भैया असतील किंवा सुनीताताई असतील यांना सांगते की तुमची जी इच्छा पूर्ण होती की या उमेदवारांच्या अंगावर आम्ही तुम्हाला गुलालच दाखवणार आहे. भैया मी तुम्हाला सांगते, कोळकीतून 70%च्या पुढे लीड देऊन आम्ही हे कमळाचं चिन्ह आणि भाजप सरकारला निवडून आणणार आहे, निवडून आणणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ अंजली सचिन रणवरे. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाच्या अनुषंगाने आम्ही आज सगळ्या महिला प्रचारासाठी जमलेलो आहोत आणि प्रचारादरम्यान महिलांचा तसंच इतर लोकांचाही खूप चांगला प्रतिसाद भाजपसाठी आम्हाला दिसून आला. आणि आता ह्या दोन्ही निवडणुकांसाठी उभे असलेले उमेदवार जिल्हा परिषदेसाठी जयकुमार शिंदे सर आणि पंचायत समितीसाठी नाळे सर यांच्या बाबतीत लोकांचं मतही तसं चांगलं आहे. आणि हे दोन्ही उमेदवार रणजितदादांच्या नेतृत्वाखाली, आमदार साहेब सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम करतील अशी लोकांनाही आशा आहे. आणि लोकांनाही हे अतिशय चांगल्या पद्धतीने कळून चुकलं आहे. जर आपल्याला बदल घडवायचा आहे, डेव्हलपमेंट हवी आहे, तर आपल्याला या उमेदवारांना मत दिल्याशिवाय काही दुसरा पर्याय नाही आहे. कारण की ही जे उमेदवार आहेत ते तळागाळापर्यंत पोचून लोकांच्या ज्या काही अपेक्षा असतील त्याची अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्तता करतील अशी लोकांना खूप म्हणजे त्यांच्याकडून अशी आशा आहे आणि अशी त्यांना खात्री वाटते. त्यामुळं माझंही असं सगळ्या लोकांना असं आवाहन राहील की खरंच जर तुम्हाला विकास घडवून आणायचा असेल आणि तो विकास जर तळागाळापर्यंत न्यायचा असेल तर आपल्याला या उमेदवारांना मत देणं अतिशय गरजेचं आहे. आणि या पक्षाच्या महिलांसाठीच्या सुद्धा स्कीम ज्या आहेत त्या अतिशय फायदेशीर आहेत, जशा की उज्ज्वला स्कीम आहे गॅस सिलेंडरसाठीची आणि आयुष्यमान भारत ही एक हेल्थसाठीची एक स्कीम आहे. ह्या अशासारख्या स्कीम आणि अशा बऱ्याच काही, म्हणजे आता सगळ्यांची नावं इथं आपण नाही घेऊ शकत, पण अशा बऱ्याच साऱ्या स्कीम जर आपल्या लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवायच्या असतील आपल्याला, तर या उमेदवारांना आपण मत देणं गरजेचं आहे. धन्यवाद.
विश्वास जपणारं ठाम नेतृत्व म्हटलं तर आज दादा आणि ॲडव्होकेट जिजामाला वहिनी साहेब यांचंच नाव तोंडात येतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज महिला सर्व सक्षम झालेलो आहोत. त्याचबरोबर त्यांनी संधी दिलेले आमचे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार जयकुमार शिंदे सर व पंचायत समितीचे उमेदवार विकास अशोकराव नाळे या सदस्यांना त्यांनी पंचायत समिती व जिल्हा परिषदसाठी जो आमच्यासाठी काम करण्यासाठी जी संधी दिलेली आहे त्याचं ते नक्कीच सोनं करणार व आमचा त्यांना पूर्णपणे म्हणजे आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य करणारच आहोत. त्याचबरोबर आमच्या हाकेला 24 तास उभे राहणारे जे आम्ही आत्ता निवडलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही पाठिंबा तर पूर्णपणे महिला वर्गाकडून देतच आहोत. त्यांनी आमच्यासाठी बरीचसे म्हणजे योजना म्हणा किंवा आत्ताच नवीन आलेले कॅम्पस लावलेले होते. बांधकामगार योजनेसाठी त्यांनी कॅम्प लावून सर्व महिलांचे फॉर्म वगैरे भरून घेतलेले. त्याचबरोबर लाडकी बहीण झालं किंवा रेशन कार्डचे जे महिलांची पेंडिंग कामं होती ती सर्व त्यांनी पूर्ण करून घेतलेली आहेत. तर आमचा सर्वस्वी त्यांना पाठिंबा असेल. धन्यवाद.